हॅलो, परत एकदा मराठीमध्येच. तुझ्या नशिल्या डोळ्यांमध्ये प्रिये, तुझ्या नशिल्या डोळ्यांमध्ये प्रिये, सावली मजसाठी मी बघतो आहे. तुझ्या नशिल्या डोळ्यांमध्ये प्रिये, सावली मजसाठी मी बघतो आहे. हृदय धडधडणारे रूप तुझे ग, बघतच राणी बघ जगतो आहे. तुझ्या नशिल्या डोळ्यांमध्ये प्रिये, बहर तुझ्या केसात अशी की सूर्य लपायलाही भाग आहे. बहर तुझ्या डोळ्यात अशी की सूर्य लपायलाही भाग आहे. झुक मी झुकवेल पर्वतालाही प्रिये असा मिश्किल तुझ्या नाकावरचा राग आहे. राजासम वावरणारा थाटही आज, अगं राजासम वावरणाराही थाट आज तुझसाठी प्रवासी बनून निघतो आहे. तुझ्या नशिल्या डोळ्यांमध्ये प्रिये, सावली मजसाठी मी बघतो आहे. गुंतुनी ठेवणारे बोल तुझे अबोल करतात शब्दांना माझ्या. अगं गुंतुनी ठेवणारे बोल तुझे अबोल करतात शब्दांना माझ्या. निरंतर सोबत सोबतचा प्रवास दिसेल ग डोळ्यात बघ भावनांना माझ्या. हाडाचं कवी नाही ग प्रिये, मी हाडाचं कवी नाही ग प्रिये, मोडकं तोडकं तुझसाठी अजूनही शिकतो आहे. तुझ्या नशिल्या डोळ्यांमध्ये प्रिये, सावली मजसाठी मी बघतो आहे. सुरेख चंद्र तुझ्या माथ्यावरी अन सूर खनखन चुडा वाजताना. सुरेख चंद्र तुझ्या माथ्यावरी अन सूर खनखन चुडा वाजताना, काळीज नेतेस ग अलगद, काळीज अलगद नेतेस ग प्रिये, गोड गुलाबी तू अशी लाजताना. तिमिरातही चालेन अखंड तुझसवे, मी तिमिरातही चालेन अखंड तुझसवे, समर्पित तुझसाठी मी आज जगतो आहे. तुझ्या नशिल्या डोळ्यांमध्ये प्रिये, सावली मजसाठी मी बघतो आहे. हृदय धडधडणारे रूप तुझे ग, बघतच राणी बघ जगतो आहे, बघतच राणी बघ जगतो आहे.